श्री स्वामी समर्थ. माझा असा बराच प्रयत्न असतो की फावल्या वेळात आपण स्वामींसाठी काही ना काही बनवावं आणि त्याप्रमाणे आज घरात झेप्टोच्या ज्या आपण वाण सामान आणतो त्याचं खूप अशा पिशव्या होत्या आणि त्याचे जे हँडल्स होते ते मला खूप आवडले. म्हटलं ह्या ह्यापासूनसुद्धा काही ना काही आपण बनवू शकतो. तर सहज म्हणून मी प्रयत्न केला आणि तो खूप छान झाला. तर स्वामींसाठी हा असा नवीन मुकुट खूप सुंदर वाटतो आहे. तर सध्या तो साधा दिसतो आहे, मग त्याच्यावर आपण डेकोरेशन करू शकतो, टिकल्यांनी वगैरे सजवू शकतो त्याला हवं तसं. तर सहज केलेला हा छोटासा प्रयत्न कसा वाटला नक्की सांगा. तर अशा बऱ्याच झेप्टोच्या पिशव्या सामान सामानाच्या जे आपण घेतो ऑनलाईन घरी मागवतो त्याचीही पिशवी आहे आणि त्याचे जे हँडल आहे ते बरेच दिवस मला खूप आवडत होते आणि असा विचार होता की ह्यापासून आपण काहीतरी बरंच काही बनवू शकतो. तर सहज मी बसल्या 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 म्हटलं चला पाहूया करून, तर खूप सुंदर झालेलं आहे. ह्याला फक्त आपल्याला फेविबॉन्ड लागला आहे आणि आता सध्या साधा बनवला आपण, त्याला आपण डेकोरेशन हवं तसं तुम्ही करू शकता. तर खूप छान पद्धतीने झालेला आहे आणि स्वामींना बसलासुद्धा व्यवस्थित. तर स्वामींचा डोक्याचा आपण माप घेऊनच हा सुरुवात केली मी बनवायला. आपल्याला काही करायचं नाही, फक्त ती जी दोर आहे हँडलची ती एकावर एक गुंडाळत जायची आतल्या बाजूने. सुरुवातीला डबल ह्याच्यावर गुंडाळली आपण, नंतर आतल्या बाजूने थोडी थोडी वळवत गेलो. आतमध्ये गुंडाळताना फक्त फे फेविबॉन्ड आपण लावत गेलो. हा फेविबॉन्ड गम आहे आणि याने असं खूप सुंदररित्या ते चिकटला जातो हा. तर खूप छान, मला तर खूप आवडला. तुम्हाला कसं वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि अशा नवनवीन वस्तू स्वामींसाठी बनवणं मला खूप आवडतं आणि खूप छान वाटतं, खूप असा आनंद मिळतो जेव्हा आपण एखादी वस्तू बनवतो ना, तर खूप असा आनंद मिळतो, अप्रतिम आनंद असतो तो. ह्याला आपण हव्या तशा प्रकारे मग नंतर सजवू शकतो. सध्या आपण साध्या पद्धतीतच बनवलेला आहे. तर कसं वाटला हा मुकुट साधासा नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि वस्त्रसुद्धा आपण बनवूया आता पुढच्या वेळेस, आपण सुंदरसं वस्त्र पण बनवायचं आहे मला. हे पहा किती सुंदर दिसत आहे स्वामींना मुकुट, अगदी मस्त बसलेला आहे आणि छान दिसत.